ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिरढोण येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र नांदणी व उपकेंद्र शिरढोण यांच्या सहकार्याने शिवसेना विभाग प्रमुख प्रकाश मानगावे यांच्या नेतृत्वाखाली महादेव सूर्यवंशी, राजू टाकवडे, सुरेश यादव यांच्या सहकार्याने आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी शिरढोण येथील तिरंगा चौक येथे आरोग्य शिबिर पार पडले.
यावेळी गावातील गोरगरीब व गरजू रुग्णांची मोफत तपासणी करून औषध उपचार करण्यात आले. गावातील चव्वेचाळीस रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी उपजिल्हा प्रमुख अनिल क्षीरसागर, नांदणी प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख अधिकारी उपसरपंच रेश्मा चौधरी, आरोग्य उपकेंद्राचे अधिकारी डॉक्टर मिलिंद कोलप, डॉक्टर अश्विनी चव्हाण, आरोग्य सेविका दीपाली ढाले यांच्यासह शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बिरू व्हसपटे, शिरढोण.